नमस्कार, आजच्या मिनी ब्लॉग सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे ना. आज आम्ही चाललो होतो तिघं पण इस्कॉनला. अजून एक जोड होता आमचा, पण त्या झाला जरासा आणि तो निघून गेला. आता आम्ही तिघं चाललो आहे तिकडं, त्याला राग आलाय. मस्ती करत करत पोचलो आम्ही चर्नी रोड स्टेशनला. आता तिथून जाऊ इस्कॉनला. हे काय मला अजूनपर्यंत समजलं नाही, माझ्या जाम फेऱ्या आला इकडं.
आता बोललो होतो ना.
भाई, इकडचा कॉलेज बघ असं आहे, आयला असं आपल्या इकडं नाही आहे. पोचलो पहिले बाबुलनाथ मंदिरात. बाहेरचा गेट आहे तर वरती जातो. वरती जाता जाता एक लागतो गणेश मंदिर, तिथं पाया पडलो आणि निघालो वरती. दोन रस्ते आहेत, एक लिफ्ट आणि एक पायऱ्या. लिफ्टचा पर पर्सन एक रुपया आहे आणि आम्ही निघालो पायऱ्यांवरून. पायऱ्या पण कमीच आहेत, जास्त नाही आहेत. आता तिथून पायऱ्यांवरून दिसतो मंदिर. आतमध्ये जाम भारी आहे, पण आतमध्ये व्हिडिओ काढून देत नाही, तरी मी काढले. पिंडी नाही दिसत तरी पण काढले. कसा सीन आहे बघा इथं. तिथं बसलो मस्त पंधरा वीस मिनटं आणि निघालो तिथून. तर आतमध्ये असं आहे, पूर्ण गोल्डन आहे, म्हणजे काशीला जसं आहे तसं आतमध्ये आहे. काशीला तुम्ही गेले असाल तर तुम्हाला माहीत आहे, नसेल गेले तर नसेल माहीत, यूट्यूबला बघा. आलो होता इस्कॉन टेम्पलला, तर यांच्या दोघांची घेतली होती बॅग चेक करायला. काय होता काय माहीत, एकाच्या बॅगेत तर कपडेच होते. आता इथून आतमध्ये गेलो ना का सुख आहे सुख. तुम्ही गेलेला असाल तर जा कधीतरी, जाम भारी आहे आतमध्ये. म्हणजे ज्याला शांती पाहिजे असेल ना त्यांनी खरंच जा इथं. मी गेलो का दोन तीन तास तिथून उठतच नाही. आणि खाली आलो तर तिथं वृंदावन फॉरेस्ट आहे, तो पण जाम भारी आहे, तिथं पण जा तुम्ही. म्हणजे मूर्त्या ठेवलेल्या आहेत तिथं. आणि आणि इथं बारीक आहे, असंच सेम वाड्याला आहे गोवर्धन इको विलेज, तिथं पण जाऊन या. त्याला मिनी वृंदावन असं नाव दिलं आहे, जाम भारी आहे तो पण. इस्कॉनमधून निघालो, आता बोललो बीचवर जाऊ. बीचवर जाऊन बघितलं तर इच्छा पण झाली नाही तिथं जायची, पण आता तुम्हाला दाखवतो काय काय तिथं. जर तुम्हाला मोठे गणपती आणायचे आहेत तर तुम्ही त्याची नीट पूजा करा. पूजा तर करतात तुम्ही दहा दिवस, आणि त्याच्या विसर्जना दिवशी काय हालत करतात ते बघा. तुम्हाला लाज वाटत असेल तर जरा बारीक गणपती घ्या, मातीच्या मूर्त्या घ्या. हे असे तुम्ही पाडता तिथं गणपती. काय हाल करून ठेवले त्या गणपतींचे. जर नसेल आणायचे तर नका आणू ना, तुम्हाला एवढा फोर्स पण कोण करत नाही का तुम्ही फो का तुम्ही मोठ्याच मूर्त्या घ्या. बारक्या मूर्त्या पण गणपतीच आहे ना. मला व्हिडिओ करायची पण इच्छा नव्हती तिथं, आम्ही तर थांबलोच नाही तिथं जास्त, कारण की एवढा बघून ना त्या वेगळाच फील झाला होता. तुम्हाला मूर्त्या कशा पाहिजे तशा भेटतात, काय पाहिजे त्या पण भेटतात. आणि तुम्ही विसर्जन एवढं भारी करता का समोरच्याला लाज वाटली पाहिजे. तर देवाला पण लाज वाटत असेल का माझं विसर्जन असं होतं. सरकारने नियम काढला होता तो बरोबर काढला होता, पी ओ पी बंदी. आता कुठे गेले ते भांडणारी माणसं, आता नाही दिसत का त्यांना इथं. राजाची ट्रॉली पण तिथंच होती, प्रबळ पण तिथंच होती. तिथून गेलो मरीनला, तर मरीन किती मोठा केला होता. म्हणजे आता आम्ही मरीनला नाही आहेत, आता आम्ही चर्नी रोड स्टेशनला आहेत. चर्नी रोड स्टेशनपासूनच मरीन झाला आता. बरं आला इथून झाला, जवळ झाला आता. मंदिरातून बाहेर आल्यावर बीच आणि बीचपासून पुढे आल्यावर मरीन.